नमस्कार मैत्रिणींनो, तर भरपूर लेडीजचा नेमका प्रॉब्लेम काय होतो, ज्यावेळेस आपण शॉर्ट sleeve शिवतो, वरती हात करतो, त्यावेळेस हा भाग खाली आतमध्ये खेचला जातो आणि आपला अंडर आर्मचा भाग दिसतो किंवा बाही खेचल्यासारखी होती. छोटी बाही असल्यावर खालची बाही अपुरी पडती. तर बाही व्यवस्थित बसण्यासाठी बाही नेमकी कशी ॲडजस्ट करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून कसं असतं, काही बाई लेडीजला बाही गोल बसलेली आवडती, म्हणजे आपण गावाकडे राहतोय किंवा शहरात जरी राहतोय तर ब्लाऊजची आपण जसं ब्लाऊज फिटिंगला आणि फिनिशिंगला व्यवस्थित बसलं पाहिजे तशी आपली बाही पण व्यवस्थित बसली पाहिजे, त्यावेळेस ते ब्लाऊज खूप छान वाटतं. तर तुम्हाला दाखवते मी नेमकी आपल्याच कटिंगवरून ती बाही ॲडजस्ट कशी करायची. आता सपोज आपल्याकडे ही बाही आहे, या पद्धतीने ही बाहीची कटिंग झाली आणि ही बाही आहे आपली. आता मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवते. आणि हा आहे त्यातला खड्डा, म्हणजे जो आपण कर्व शेप घेतो तो हा आहे या पद्धतीने. तर ही बाही ॲडजस्ट कशी करायची, आता समजा आपल्याला ही बाहीची उंची घ्यायची तीन इंच, तर ही आपण कटिंग करताना ॲडजस्ट कशी करतो, या पद्धतीने करतो सरळ. आता या पद्धतीने जर ॲडजस्ट केली तर ही बाही पहा कशी होती आपली. या ठिकाणी या ठिकाणी तर बरोबर येतो आणि हा भाग स्ट्रेट केल्यामुळं हा भाग कमी होतो. या ठिकाणी शिलाईमध्ये अर्धा इंच जातो आणि हा छोटासा भाग राहतो. मग तो काय होतो, आपण बाही ज्यावेळेस वरती हात वरती करतो त्यावेळेस ही बाही आपली खेचली जाते. तर या ठिकाणी ॲडजस्ट कसं करायचं, हा पार्ट बरोबर सेंटरला असाच ठेवायचा, या बाजूने का थोडंसं असं तिरकं घेत चालायचं. तर याची मी तुम्हाला कटिंग पण दाखवलेली कशी कशी कटिंग करायची वाढवायची, पण तुम्हाला जर क ह्याच कटिंगवरून करायचं असेल तर या पद्धतीने हा भाग थोडासा असा हा सेंटरला असाच ठेवायचा जो ठेवला आहे तो आपण, आणि या पद्धतीने हा भाग या बाजूने कमी करायचा. आता या बाजूने हा सेंटरला असाच ठेवायचा आणि या बाजूने असा थोडा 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 या बाजूने असा तिरका घ्यायचा आणि या पद्धतीने हा बाईचा शेप कसा होईल आपला, थोडासा राऊंडमध्ये येईल या पद्धतीने. आता हा पेपर आहे, थोडासा राऊंडमध्ये येईल आणि मग काय होईल, हे आपण ज्यावेळेस फिटिंग करणार त्यावेळेस ही उंची वाढली जाईल. आता या पद्धतीने बघा आपली किती उंची वाढली गेली, एवढं जरी गेलं तरी आपली इतकी उंची वाढली गेली. तर या पद्धतीने आपण तो ॲडजस्ट करू शकतोय. सेंटरला तसाच ठेवायचा, साईडनी कमी करायचं या पद्धतीने. हा तिरका कट म्हणजे आपण तर एक दीड इंच फोल्डिंगसाठी वापरतोच, मग हा भाग असा तिरका करायचा आणि हा भाग पण तिरका करायचा. हा सेंटरला सेम टू सेम याच पद्धतीने ठेवायचा, त्यावेळेस आपली बाही ही फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल. बाहीविषयी मी आत्ता तुम्हाला जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली? तर म्हणजे कसं असतं, या छोटे छोटे टिप्स असतात. म्हणजे आपण जे ब्लाऊज शिवतो ते म्हणजे काय खूप मोठं असं लॉजिक नसतं की आपण क्लासेसच केले पाहिजे आणि आपण असंच केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण स्टेप बाय स्टेप शिकत चालतो तस तसं आपल्याला त्या ब्लाऊजमधला एक वेगवेगळा अनुभव येत चालतो. त्या पद्धतीने तुम्ही जास्त शिवा शिवणकाम वाढवा तुमचं, म्हणजे तुम्हाला पण ब्लाऊज छान पद्धतीने शिवता येतील.
आता ही झाली बाहीविषयी माहिती. तसेच अजून भरपूर ब्लाऊजच्या कटिंगविषयी वगैरे तर खूप लेडीजची कमेंट आली, तुम्ही वेअर केलेलं ब्लाऊज आहे जे तुमच्या अंगातलं आहे त्याविषयी पण आम्हाला कटिंग दाखवा. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सर्व कटिंग आणि स्टिचिंग दाखवेल. कारण कसं आहे, माझ्या मागं पण थोडासा कामाचा व्याप वाढलेला आहे, तरी पण मी प्रयत्न करते व्हिडिओ टाकायचा. शिवणकाम रोज असतं, पण व्हिडिओ शूट करायला, एडिटिंग करायला, ते कॅमेरे लावायला खूप वेळ जातो, त्यामुळे मग ते सगळ्या गोष्टी राहून जातात. त्याच पद्धतीने आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.